छोटा आपण दरवाजा पाहत आहात. पूर्वी इथून खाली तीन पायऱ्या उतरून लोक दर्शनासाठी त्या लिंगाचे जात होते. आता साडेचार पायऱ्या वर चढून आपल्या त्या लिंगाचं दर्शन करता येतं आहे. इथं त्रिलिंग आहे, शिवशक्ती गंगा असं हे त्रिलिंग आहे. आता त्याच्याच खाली एक आपली छोटी फरशी दिसत आहे. पूर्वी शाहू महाराजांच्या काळामध्ये इथं नारळ आणि लिंबू सो
गंगा तशी ही कायम नित्यधार असल्यामुळे या ठिकाणी त्या देवाचं नाव आहे dhareshwar. या ठिकाणी.
dhareshwar मंदिर. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशाच एका नवीन ठिकाणी भेट देण्यास निघालेलो आहोत, जे की परिपूर्ण निसर्गाच्या सानिध्यात लपलेले आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये श्री क्षेत्र धारेश्वर या ठिकाणी आपण भेट देणार आहोत आणि तिथल्या स्थानाबद्दल माहिती घेणार आहोत. चला चलूया. आपण पोहोचलोय dhareshwar मंदिराच्या ठिकाणी. चला चलूया आतमध्ये मंदिराचा प्रवेश करू आणि घेऊया माहिती इथली. तुम्ही बघू शकता हे अखंड वाहणारा झरा कसा आहे. आता पावसाळ्याचे दिवस नाहीत, थंडीचे दिवस आहेत, तरी सुद्धा हा झरा वाहत आहे मंदिरामध्ये. आणि हे बघता तुम्ही, नॅचरल अशी एक गुफा बनलेली आहे. तिथेच आपल्याला श्री शिवलिंग स्वामीजी इथे सेवेकरी आहेत किंवा सेवा करतात नित्यनियमाने, त्यांच्याकडे आपण माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार. हा, आता आपण पाटण तालुक्यामध्ये dhareshwar दिवशी गावामध्ये dhareshwar मंदिर आहे. हे पूर्ण डोंगरामध्ये मंदिर आहे. एकूण पाचशे बाय पस्तीसची अशी गुंफा आहे डोंगराच्या आतमध्येच. आता जे आपण समोर उभं आहे ते इथलं हे मुख्य शिवलिंग आहे. आता जे समोर जे छोटा आपण दरवाजा पाहत आहात, पूर्वी इथून खाली तीन पायऱ्या उतरून लोक दर्शनासाठी त्या लिंगाचे जात होते. आता साडेचार पायऱ्या वर चढून आपल्या त्या लिंगाचं दर्शन करता येतं. असं हे स्वयंभू शिवलिंग आहे. दरवर्षी घबर उंचीनं हे सतत वाढत असतंय, म्हणून आदिलिंग धारेश्वर असं म्हटलं जातं.
स्टॉप. आता आपण जे मुख्य शिवलिंग पाहत आहात ह्याच्यामध्ये लिंगामध्ये आणि साळुंकेमध्ये आपल्याला अंतर दिसत आहे. दोन्ही जे मधलं लिंग शिवलिंग आहे ते लिंग दरवर्षी वाढत असते. साईडला जे साळुंक आहे ते नंतर बसवले जाते. हे मुख्य शिवलिंग आहे. समोरच आपल्याला आदिशक्ती दिसत आहे. इथं शिवशक्ती, गंगा, गुरु, गोमाता असे हे पंचक्षेत्र आहे. स्टॉप. आता हे समोर जे आपल्याला चालू केलं, हम्म, हे जे आपल्याला समोर जे शिवलिंग दिसत आहे इथं त्रिलिंग आहे, शिवशक्ती गंगा असं हे त्रिलिंग आहे. आता त्याच्याच खाली एक आपली छोटी फरशी दिसत आहे. पूर्वी शाहू महाराजांच्या काळामध्ये इथं नारळ आणि लिंबू सोडला की तीन दिवसांनी कोल्हापूरच्या रंकाळा तळ्यामध्ये पोचत असे. त्या काळामध्ये आपण यात्रे दिवशी तर नारळ सोडायचो, देवदीपावलीला तो नारळ कोल्हापूरच्या रंकाळा तळ्यामध्ये गुरु भंडारा दिवशी निघत असे, असे इथले आख्यायिका आहे. समोरच आपल्याला काटे पालखी दिसत आहे बघा भगव्या कलर मध्ये. आता परवा दिवशीच आपले देवदीपावलीला यात्रा झाली, त्यावेळेस शिवदेश्वर दास्तान मिरगाव हे तीन गावचे मानकरी याच्यावरती त्यांचा मान आहे. त्या ह्याच्यावरती झोपून त्यांची पालखी समोरचा जो नंदी आहे स्वागत नंदी तिथपर्यंत हा पालखी उत्सव निघतो. रात्री साडेबाराला हा जल अं, पालखी उत्सव असतो आपला, त्या छबीना म्हणतात आपल्या इथं काटे पालखी उत्सव. जे नंदी दिसत आहेत मुळात इथं हे आतापर्यंत जेवढे झालेले शिवाचार्य महास्वामी जे आहेत त्या सर्व महाराजांच्या ह्याच्याखाली समाधी आहेत. आतापर्यंत एकतीस शिवाचार्य झाले, आता हे ते बत्तीसावे शिवाचार्य, सर्वांच्या समाध्या ह्या ह्याच्यात आहेत. आता तुमच्याच डाव्या साईडला इथं समोर द्वादश लिंगयुक्त गुरुगादी आहे. जसं आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांच्या पेक्षा हे गुरुला श्रेष्ठ स्थान आहे. इथं आपल्या इथं मुळात गणपती नाही आहे. जसं आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपतीला अग्रपूजा स्थान आहे, तसं इथं गुरुपीठाला पहिल्यांदा पूजेचं स्थान आहे. तर द्वादश लिंगयुक्त गुरुगादी आहे. ज्यावेळेस नवीन महाराज इथं नियुक्त होतात त्यावेळेस त्यांचा या देवासंग लग्न किंवा संस्कार होतो आणि नंतर त्यांना इथला दैवत देऊन इथला गादीचा अधिकार त्यांना प्राप्त होतो. नंतर ज्यावेळेस नवीन शिवाचार्य निवडले जातात त्यावेळेस समोरच आपल्याला पाचशे पांडव दिसत आहेत. ज्यावेळेस कौरवांची हत्या केली त्यावेळेस सुद्धा त्याचं पापाचं क्षरण करण्यासाठी पांडव सुद्धा येऊन ह्या शिवलिंग जे मुख्य शिवलिंग आहे आपलं त्या लिंगाचं त्यांनी पूजा वगैरे केलेली आहे. आणि समोरच आपल्याला इकडं श्रीरामाचं शिर दिसत आहे. त्याची आख्यायिका अशी आहे, ज्यावेळेस रावणाचा वध केला रामाने त्याचं ब्रह्महत्या पातक दोष नष्ट करण्यासाठी प्रभू रामचंद्र इथं आलते, तर लिंग दीक्षा घेतल्याशिवाय ते पातक नष्ट होणार नव्हतं. मग त्यावेळेस आदेश्वर बाबा म्हणून इथं होते, त्यावेळेस त्यांच्याकडून ते लिंग दीक्षा घेण्यासाठी आलते. तर त्यावेळेस आदेश्वर बाबांनी त्यांची परीक्षा घेण्यासाठी काय सांगितलं, तर बाबा रावण हा एक कट्टर शिवभक्त आहे आणि तू शिवभक्ताचा वध केलास म्हणून तुला मी लिंग दीक्षा देऊ शकत नाही. मग शेवटी लिंग दीक्षा घेतल्याशिवाय ते पातक सुद्धा नष्ट होणार नव्हतं. त्यामुळे गुरूंना प्रसन्न करण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी आपल्या इथं शिरछेद केलेला आहे. त्यांचं जे शिर आहे ते आपली वरती गंगा भागीरथी गोशाळा आहे, त्याच्या शेजारीच मोठं पाषाण आहे, तिथं त्यांचं धड आहे <coughs> आणि इथं शिर आहे. <coughs> ज्यावेळेस कपिलाषष्ठी योग असतो बारा किंवा चौसष्ट वर्षानंतर, त्यावेळेस त्या शिरातून आणि त्या पाषाणमय धडातून तिथून आपल्याला दूधगंगा चालू होते. तीन ठिकाणी असे दुधासारखं परून पाणी भरून व्हायला चालू होतं. आता समोर आपल्याला कुंड दिसतंय बघा. आता इथं साधं पाणी आहे, त्यावेळेस सफेद पाणी भरून व्हायला चालू होतं त्या कुंडातून. हम्म, इथं कुंडातून हा आता साधं पाणी दिसतंय, त्यावेळेस पूर्ण पांढरं पाणी भरून व्हायला चालू होतं. इथं वीरभद्र आहे. वीरभद्राच्या जयंतीनिमित्त देवदीपावलीला आपल्या इथे यात्रा भरते. समोरच आदेश्वर बाबा ज्यांनी प्रभू रामचंद्राला लिंग दीक्षा दिली त्यांचं हे मूर्ती आहे. समोर केदारनाथ आहे, समोरच केदारलिंग आहे. इथं आपल्याला बारा ज्योतिर्लिंग पण दिसतील. समोरच संततीदायक जलदेवता आहे. ज्या स्त्रियांना मूल वगैरे काय होत नाही त्या स्त्रियांसाठी देवदीपावली आणि रामनवमीला इथं कार्यक्रम असतो सकाळी पहाटे तीन ते पाच. त्यावेळेस त्या महिलांनी धारेखाली आंघोळ करून इथं देवींची पूजा करून ओटी भरून त्या कुंडामधला गाळ काढायचा असतो. मग त्यावेळेस जे काय त्यांना सापडेल त्याच्यावरती ठरलं जातं ते त्यांना काय संतान होणार ते. अशा प्रकारचा इथला इतिहास आहे हा. सप्त जलदेवता आणि सातेसर आहेत. समोरच आपल्याला आता समोरच काशीलिंग दिसत आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुलो स्थितो अंबा प्रभाते करदर्शनम अशा भावमुद्रामध्ये आपल्याला समोर ह्या तीन मूर्ती दिसत आहेत. समोरच कालभैरव आहे, अन्नपूर्णा सुद्धा आहे आणि इथं काशीचं दैवत आहे. इथं दर्शन केलं की काशीचं दर्शन होतं असं आख्यायिका आहे. पूर्वीच्या ज्या जुन्या मूर्त्या होत्या त्या ह्याच्या खाली आहेत, नवीन ह्या नंतर स्थापना त्यांची केलेली आहे. समोरच त्यानंतर आपल्या इकडं ध्यान गुंफा दिसत आहे बघा. पूर्वी पांडव पण हिमालयाकडे ह्या साईडनच गेलते असे किंवा काशीला ह्या साईडनच गेलते असं सांगितलं जातं. आता सुद्धा आपले जे विद्यमान जे महास्वामी सद्गुरू डॉक्टर नीलकंठ शिवाचार्य महास्वामी जे आहेत ते सुद्धा श्रावण मास जपानुष्ठान किंवा अधिक मास किंवा अं, शारदीय नवरात्र अनुष्ठान ज्यावेळेस त्यांचं अनुष्ठान असतं त्यावेळेस ते आतमध्ये जाऊन इथे जपाला वगैरे बसतात. पूर्ण ध्यान गुंफा आहे.
आता आपण इथंच अजून एक महाराज आपल्याला भेटलेले आहे, त्यांच्याकडून अजून आपण माहिती घेऊ. नमस्कार महाराज.
बोला.
अं, सांगू शकता महाराज या अजून काय माहिती याच्याबद्दल?
हे आदिमठ संस्थान धारेश्वर या सह्याद्रीच्या कुशीमध्ये अत्यंत अनादिकालापासून या ठिकाणी हे शिवक्षेत्र आहे.
अच्छा.
या ठिकाणी सद्गुरू धारेश्वर आणि ही जी धार पडत आहे ही अखंड धार आहे. ही कधीही किती पाऊस असो उन्हाळा असो ही कधीही बंद होत नाही. म्हणजे आपण म्हणतो भगवंताच्या जटेमध्ये गंगा, तशी ही कायम नित्य धार असल्यामुळे या ठिकाणी या देवाचं नाव आहे धारेश्वर. या ठिकाणी पांडवकालीन गुंफा आहे, प्रभू रामचंद्र या ठिकाणी येऊन गेले.
Dhareshwar मंदिर.
अशा अनेक या ठिकाणची जी महती आहे ती खूप आहे. या धारेखाली स्नान केल्यानंतर आपले सर्व मानसिक आजार, आपल्या जी काय बाधा असेल शारीरिक तीसुद्धा दूर होत असते. एवढं पवित्र आणि संजीवन ठिकाण या पाटण तालुक्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी श्रावण मासामध्ये अखंड नंदादीप, दर अमावस्येला नित्य अभिषेक, बिल्वार्चन, या ठिकाणी पाच अमावस्या केल्यानंतर आपल्यावरती गुरुकृपा, धारेश्वराची कृपा होत असते. असं हे संजीवन ठिकाण आहे. या बाजूला अन्नगृह आहे. आता काल या ठिकाणी यात्रा झाली. समोर बसवा आहे, हनुमंताचं मंदिर आहे. अनेक देवदेवता या ठिकाणी आहेत आणि याला थोर मोठी गुरुपरंपरा लाभलेली आहे. सद्गुरू लिंगायक्य मल्लिकार्जुन शिवाचार्य धारेश्वर महाराज तथा आता या विद्यमान गुरु भक्त हृदय पद्मभास्कर डॉक्टर नीलकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज यांच्या गुरुकुलमध्ये आम्ही शिकलो. असे अनेक विद्यार्थी जंगमबटू इतर धर्मीयसुद्धा या ठिकाणी धर्माचं ज्ञान घेऊन आज आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये पौरोहित्य करत आहेत. त्याच पद्धतीनं गुरुमाऊलींचा आशीर्वाद आम्हाला लाभला. मी श्री रविशंकर शिवाचार्य महाराज, रायपाटण, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी अगदी बालवयापासून गुरु महाराजांच्या सान्निध्यात राहून शिवदीक्षा घेऊन गुरु अनुग्रह प्राप्त करून या ठिकाणी धार्मिक शिक्षण घेऊन असे अनेक बटू या ठिकाणाहून शिक्षण घेऊन पौरोहित्य व समाजाला सुलभ सुंदर असा मार्गदर्शन करत आहेत. एवढं या ठिकाणी गुरु महाराजांनी केलेलं आहे. कारण मानवाचा जन्म हा ईश्वराचा महाप्रसाद आहे. त्या पद्धतीनं या ठिकाणी येऊन गुरुमाऊलींच्या सान्निध्यात राहून म्हणजे वीरशैव लिंगायत आहेत, शैव आहेत, वैष्णव आहेत, सर्व जे जाती समाजाचे लोक आहेत सर्वजण या ठिकाणी येतात.
बरोबर.
या ठिकाणी असं एकच असं बंधन नाही आहे, तर सर्व समाजातील लोक या ठिकाणी येऊन देवाचं दर्शन वगैरे घेत असतात. हीच गुरुकृपा, ही धारेश्वराची कृपा आहे. आणि आजूबाजूला हे निसर्गरम्य वातावरण आहे. वरती एक गोशाळा आहे, गंगा भागीरथी म्हणून एक स्थान आहे, त्याचंही महात्म्य तर खूप मोठं आहे. कपिल षष्टीला दर बारा वर्षानं एक योग येतो, त्यावेळी दूधगंगा या ठिकाणी येत असते. तर या ठिकाणी तुम्ही कराडमधून या ठिकाणी यूट्यूबच्या द्वारे जी माहिती देत आहात ते अत्यंत चांगलं आहे. तुमचे आम्ही आभारी आहोत. असेच आपल्या माध्यमातून जे या ठिकाणी आदिशक्ती आहे, आदिभौतिक आहे, अनादिकालापासून जे आपल्या परंपरा चालत आलेल्या आहेत त्या तुम्ही समाजापर्यंत पोचवत आहात, त्याबद्दल आम्ही तुमच्या चॅनेलचे आभारी आहोत. असंच तुम्ही गुरुसेवा, तुमचं धार्मिक कार्य करत राहा, एवढं या ठिकाणी मी सांगू.
करून महाराजांनी आपल्याला अतिशय उत्कृष्टरित्या माहिती दिलेली आहे. ह्या ठिकाणाला प्रतिकाशी पण म्हटलं जातं. जर कुणाला काशीला जायला वेळ नसेल, काय नसेल, तर इथे येऊन प्रतिकाशीचं आपण दर्शन करू शकतो. आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हे बघतो आहोत आपण, हमेशा इथं हा सतत हे धार पडत असते पाण्याची, त्यामुळंच हे धारेश्वर असं नाव पडलेले आहे. अतिशय प्रलोभनीय निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. कराड पाटण या रस्त्यावरती पाटण तालुक्यामध्ये हे धारेश्वर उंच अशा डोंगर दऱ्यांच्या रांगामध्ये वसलेले हे देवस्थान आहे. अतिशय प्रलोभनीय असं नॅचरल किंवा नैसर्गिक सुंदरता या ठिकाणाला लाभलेले आहे. महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक ठिकाणे आणि प्रेक्षणीय स्थळे भरपूर आहेत. अशाच आपण नवीन नवीन ठिकाणांची माहिती आपण घेत आहोत आणि आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे नवीन ठिकाणी नवीन प्रेक्षणीय स्थळाला. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.